काव्यरसिक मित्र हो, आता एक मुक्तछंदातली कविता सादर करतोय. मानसवारी. रचना अलका माईणकर, अकोला. सादरीकरण दत्ता सरदेशमुख. मानसवारी. एकादशीच्या आदल्या रात्रीला विठ्ठल माझ्या स्वप्नामध्ये आला. एकादशीच्या आदल्या रात्रीला विठ्ठल माझ्या स्वप्नामध्ये आला. मला म्हणाला, बाई येऊ का ग तुझ्या घरी आज जरा विसावायला. मला म्हणाला, बाई येऊ का ग तुझ्या घरी आज जरा विसावायला. मी म्हटलं, बा विठ्ठला तुझंच तर आहे सारं काही. मी म्हटलं, बा विठ्ठला तुझंच तर आहे सारं काही. येताना रुक्मिणीला सोबत घेऊन येशील लवलाही. विठ्ठल म्हणाला, हो हो, तिला कसं सोडीन बाई. विठ्ठल म्हणाला, हो हो, तिला कसं सोडीन बाई. विठ्ठल म्हणाला, हो हो, तिला कसं सोडीन बाई. वामांगी उभी आहे ती, असे कित्येक जन्माची पुण्याई. रागावते फुगून बसते, पण प्रेम माझ्यावर खूप करते. रागावते फुगून बसते, पण प्रेम माझ्यावर खूप करते. वामांगी उभी असली तरी सतत मलाच ती स्मरते. तितक्यात मला जाग आली. तितक्यात मला जाग आली. जवळ कोणी दिसेना, उगाच मनाचा भास असेल तरी का बरं मजला गमेना. एकादशीच्या दिवशी पूजापाती झाली, विठ्ठलाची आरती भक्तिभावानं म्हटली. एकादशीच्या दिवशी पूजापाती झाली, विठ्ठलाची आरती भक्तिभावानं म्हटली. रात्र होताच घरचे सारे चिडीचूप झोपी गेले. रात्र होताच घरचे सारे चिडीचूप झोपी गेले. मी मात्र विठ्ठलाची वाट पाहत बसले. बरोबर मध्यरात्र होता वाजली दाराची कडी. बरोबर मध्यरात्र होता वाजली दाराची कडी. दार उघडलं तर दारात उभी विठ्ठल रुक्माईची जोडी. डोळे माझे दिपून गेले. डोळे माझे दिपून गेले त्या दोघांना पाहून. गहिवर येत होता अगदी राहून राहून. डोळे माझे दिपून गेले त्या दोघांना पाहून. गहिवर येत होता अगदी राहून राहून. मी म्हटलं, विठ्ठला खरंच का रे तू आला? रुक्माई जरा चिमटा काढ माझ्या हाताला. मी म्हटलं, विठ्ठला खरंच का रे तू आला? रुक्माई जरा चिमटा काढ माझ्या हाताला. विठ्ठल हसला. विठ्ठल हसला आणि हात धरला त्यांना माझा. बोलला, चल घरात जाऊ, चल घरात जाऊ, आज आपण तिघही आंबाडीची भाजी भाकरी खाऊ.
वाकळ टाकली, वाकळ टाकली. मी त्याला म्हटलं, जरा पड रे, भक्तांची गाराणी ऐकून तू दमलास शिलणार रे. विठ्ठल मला म्हणाला, देव असलो म्हणून मला का थकवा येत नाही, पण देवत्व ठसलंय माझ्यात म्हणून मला थकताच येत नाही. विठ्ठल मला म्हणाला, देव असलो म्हणून मला का थकवा येत नाही, पण देवत्व ठसलंय माझ्यात म्हणून मला थकताच येत नाही. पडल्या पडल्या विठ्ठलाला झोप लागून गेली. पडल्या पडल्या विठ्ठलाला झोप लागून गेली. रुक्मिणीनं आवरलं सगळं. पडल्या पडल्या विठ्ठलाला झोप लागून गेली, रुक्मिणीनं आवरलं सगळं आणि मी भाकरी थापायला बसले. आणि मी भाकरी थापायला बसले. रांधून झालं सगळं, रांधून झालं सगळं, जेवायचं ताट वाढून घेतलं. झोपलेल्या माझ्या विठ्ठलाला मला उठवणं जीवावर आलं. रांधून झालं सगळं, जेवायचं ताट वाढून घेतलं, झोपलेल्या माझ्या विठ्ठलाला मला उठवणं जीवावर आलं. पण उठवलंच मी त्याला, पण उठवलंच मी त्याला. जेवणाची केली घाई, माझ्यासोबत आज जेवले माझे विठ्ठल रखुमाई. बोलता बोलता मी म्हटलं, बा विठ्ठला, मला वारी कधीच घडत नाही, तुला बघण्यासाठी नेहमी माझा जीव मात्र कासावीस होई. विठ्ठल मला बोलला, मी आलो ना तुझ्या घरी. विठ्ठल मला बोलला, मी आलो ना तुझ्या घरी, आज तुझी मानसवारी झाली बघ पुरी. खणा नारळानं मी ओटी भरली रुक्माईची, भरभरून आशीर्वाद दिला तिनं आणि उभी राहिली हो पाठीशी. मीठ मोहऱ्या घेऊन मी दृष्ट काढली विठ्ठलाची. मीठ मोहऱ्या घेऊन मी दृष्ट काढली विठ्ठलाची, कारण तो जगजेठी सदा तिष्ठतो भक्तांसाठी. विठ्ठल मला म्हणाला, याची गरज होती बाई. विठ्ठल मला म्हणाला, याची गरज होती बाई, आज या माऊलीचीही तू बनलीस गाई, तू बनलीस गाई. विठ्ठल मला म्हणाला, जातो आम्ही पंढरीला, उगाच गोंधळ होईल तिथं, विठ्ठल नाही राऊळाला. विठ्ठल मला म्हणाला, जातो आम्ही पंढरीला, उगाच गोंधळ होईल तिथं, विठ्ठल नाही राऊळाला. वारीत नाही जमलं तरी एकदा ये तू दर्शनाला. वारीत नाही जमलं तरी एकदा ये तू दर्शनाला. 28 युगे उभा आहे मी भक्तांच्याच दिमतीला. विठ्ठल निघाला जायला, विठ्ठल निघाला जायला, माझे डोळे भरून आले. त्याच्या चरणी लोटांगण आणि प्रेमाचं भरतं आलं, प्रेमाचं भरतं आलं.
मानसवारी ही काव्यरचना आपण ऐकलीत. कवयित्री अलका माईणकर, अकोला. त्यांचा मोबाईल नंबर 9403114658. सादरीकरण दत्ता सरदेशमुख, 8329730186.